नमस्कार.
नमस्कार. तर झोपतनं आम्हाला उठवलंय श्रीषाच्या मम्मीनं. मला म्हणले टेक घ्या तेवढा. मग हिचा टेक घ्यायला लावलं, ती म्हणली नाही, आज तुम्ही बोलायचं.
कारण तुम्ही व्हिडिओची सुरुवात करायची.
कधीतरी.
मग होयच की, रोज कोण नाही हो.
मग विषय काय झालाय, श्रीषाचा आज आहे बड्डे.
तर सगळ्यांनी कमेंटमध्ये हॅपी बर्थडे विश करा.
हो.
आले त्या कमेंट हो.
आले तर मी पोस्ट टाकले ग.
होय काय?
याला, श्रीषा निकम चॅनलला.
तर thank you, thank you.
आणि विषय काय आहे, श्रीषाची जी खरेदी केली आपण म्हणजे बड्डेसाठी कपडे वगैरे.
हो. ड्रेस घेतलेला आहे, सँडल घेतलेला आहे.
ती आपण आजच्या व्हिडिओ शेअर करूया.
हो.
आणि श्रीषाचा जो केक वगैरे कापणार आहे तो व्हिडिओ कधी जाणार?
उद्या.
उद्या.
हां, कारण बड्डे आज झाला तर लगेच उद्या जाणार.
हा, तो व्हिडिओ उद्या येईल.
हां.
आणि काही
नंतर पुढं हां तुम्हाला व्हिडिओ येतच राहतील ना. त्यात अजून एक श्रीषाला, जसं की तुम्ही आता स्टार्टिंगलाच बघणार आहे, आम्ही दोन ड्रेस घेतलेले आहेत. भरपूर दिवस झालं, ज्यावेळेस इकडे एकसारखा पाऊस चालू झाला आणि काहीच कामं चालत नव्हती, गाडीचं काम झालं, सगळं पूजन झालं, त्या दिवशीच.
त्या दिवशीच श्रीषाला दोन ड्रेस घेतले. आणि तिच्याकडे आहेत भरपूर ड्रेस.
दोन ड्रेस. आणि आम्ही कसं प्रत्येक बड्डेलाच दोन ड्रेस घेतो, कारण स्कूलसाठी एक आणि घरात बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी एक. पण ह्यावेळेस विषय काय झाला, स्कूलला सुट्टी.
होय.
आणि श्रीषा काल रडली भरपूर, कारण कसं असतं, तो एक दिवस स्पेशल असतो ना, सगळ्या मैत्रिणी स्पेशल फील करवून देतात की श्रीषा श्रीषा. तर थोडी काल इमोशनल झाली, रडली थोडी, म्हणली का सुट्टी दिल्या. तर आमच्या इथल्या पूर्ण सगळ्या शाळांना सुट्टी दिल्या, 3 दिवस झालं सलग सुट्टी, कारण पूर आलेत आजूबाजूला. आपल्या इथे नसला तरी भरपूर आहे आजूबाजूला, म्हणजे आमच्या आजूबाजूला नदी आहेच, इथं तांबवे बहे वगैरे सगळीकडे पूर आले.
आजूबाजूला पाऊस भरपूर आहे.
तिची जिथून जिथून बस जाते तिथं, आणि बस जात नसले तरी पण सुट्ट्या आहेतच. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की मुंबईच्या ताईंनी पैसे पाठवलेले आहेत 1500 रुपये श्रीषाच्या बड्डेसाठी.
होय.
त्या फ्रॉक किंवा असं ड्रेसच पाठवायला लागलेल्या आहेत, पण विषय काय झाला की ड्रेस इथं आणल्यानंतर बसला असता नसला, मग तो रिटर्न, मग ते सगळं हे नको म्हणून, टेन्शन नको म्हणून त्यांनी डायरेक्ट पैसे पाठवलेत.
हो.
आणि त्या बोलल्या की मग आता ड्रेस घेतलेच तुम्ही, म्हणजे त्या ड्रेससाठीच पाठवलेले त्यांनी, तुम्ही ड्रेस घेतलेच. तर त्या बोलल्या की ह्याचं त्याला तिला काय पाहिजे ते घ्या. तर मग सँडल घेतलेले, केकची ऑर्डर दिलेले, ते तुम्ही पुढे बघा.
हो, आणि ताईने सांगितले नाव घेऊ नका.
नाव घेऊ नका.
असे भरपूर जण आहे ते म्हणजे आपल्या नंदीसाठी मदत करते ती, तर ते म्हणते ते नाव घेऊ नका.
तसंच. आणि जसं नंदींच्यावर प्रेम आहे तसं श्रीषावर पण प्रेम आहे.
होय.
कारण कसं म्हणजे सगळी खरंच आपल्याला आपली मानतेत.
होय.
त्यामुळं चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उद्याचा बड्डे व्लॉग येईल. आणि थोडीशी आजार आहेत आमच्यात, बघू कसं काय बड्डे सेलिब्रेट होतोय. तब्येत जराशी बिघडलेली आहेत घरात सगळ्यांच्या, कारण व्हायरल इन्फेक्शन चालू आहे. तरी पण आम्ही प्रयत्न करू बड्डे छान करण्याचा.
छान करण्याचा. आणि सगळी उठायच्या टायमिंगला, माझं झोपायचं टायमिंग असतं सकाळचं.
होय. आता कधीतरी.
टायमिंग म्हणजे कधीतरी.
YHT 500 500.
तर आता आम्ही पोस्टर बघायला लागलोय, कारण आम्हाला असा ड्रेस कोणताच आवडला नाही.
I 550 देने लेने को बोल रहे हैं और तीन कुर्ती. YIU.
बघून घेते मी सगळी पोस्टर. तर श्रीशाला मी सेम हा ड्रेस घेतलेला मागच्या 2 ते 3 वर्षापूर्वी. हा एक पॅटर्न आवडलाय, हा पण आवडलाय, हा पण. मग आता मी हे सगळं ड्रेस बघणार आहे, कसं वाटतं बघून मग ठरवणार आहे. तर एवढे सगळे ड्रेस आता बघितलेत, आता ते आपल्याला पोस्टर बघितलेत, आता ड्रेस दाखवणार आहेत. तर अजून पोस्टर आणलेत. छान आहेत. तर हे पण पोस्टर बघून घेतो आणि जे आवडतील ते तुमच्या बरोबर शेअर करतो. तर आम्ही आता अजून हे पोस्टर पीस बघितलेत. तर हा एक आवडलाय, हा एक आवडलाय, हा पण छान आहे. सिगार सेट, हा पण छान आहे. है का तुला आता आवडलेला? तर तुम्हाला कसं वाटतं बघा. इथपर्यंत आपण बघितलं. चला तर आता ड्रेस प्रत्यक्षात बघूया. तर हा पहिला ड्रेस दाखवलाय. किती नंबरचा आहे? अहो, खूप लहान आहे. हिला 30-32 लागतोय आता. ही छोटी साईज आहे. <laughs> तर ह्या बघा, ह्या इन्स्टाला बघता का युट्यूबला? युट्यूबला बघतेत. कितवीला आहे? 11वीचे आहेत. <laughs> कसं वाटतात ब्लॉग? आवडतात ना? तर आता हे सात जोडीच्या चॅनेलवर येणार आहेत बघा. हे घेतलेला ड्रेस तिला अजून पाहिजे. तर पप्पा आलेत श्रीषाचं, बघूया कोणता चॉईस करतात.
मी केला चॉईस.
आपण हा सेम नाही ना कलर?
विषयच नाही.
सेम नाही दीदी कलर. हा, ट्राय करणारच आहे. श्रीषा, घालून यायचा ड्रेस. कुठे चेंजिंग रूम तिथनं जा.
त्यातला तर हाच फायनल.
आता त्रिशाने केलेला ह्यो एक चॉईस आणि आता ह्यो चॉईस. त्रिशाकडे बघ, अगं बघ की.
त्यातच हा एक कलर आहे बघा दीदी, हा एक कलर आहे त्यातच.
हा कसं वाटतं?
बघ.
फ्रेश दिसतोय तुला आता.
शेवा असू दे हा एक कलर तरी पसंत पडलेला आहे. श्रेष असू दे हेच.
ओढणी हो क्या? लय छोट आहे अगं.
मग छोट्या मुलींना कशी दिसते?
हा असं घालायचं.
थांबते जाऊन दाखव. हे असू दे.
थांबा तर, अजून हाय ती.
काय बाद झालं, हे असू दे.
तर श्रीशाला हा ड्रेस घेतलाय.
ओके.
आणि छान दिसतोय. आता तुम्ही बर्थडे दिवशी बघा कसा दिसतोय. आणि सर, ते जीन्स आणि टॉप द्या.
हा एक.
हा हा फायनल केला.
हा लय मस्त दिसतोय. बहुतेक मी काय केला व्हिडिओ ह्याचा मी.
हा बघ केलाय.
ह्याचा पण केला, ह्याचा केलाय. नाही नाही, पांढऱ्या ड्रेसचा केला.
दाखवा की. ही जीन्स घेतली एक.
जीन्स.
स्कूलमध्ये कुठला घालणार श्रीशा, हीच ना?
हेच घालू दे.
हा, आणि हा टॉप.
क्वालिटीच. चला.
दोन ड्रेस घेतलेत. चला.
तर हॅपी बर्थडे ॲडव्हान्समध्ये.
Thank you.
तर श्रीशाचा आहे उद्या बर्थडे आणि विषय असा झालेला की मुंबईची एक ताई आहे त्या, ते म्हटले माझं नाव पण घेऊ नका. त्यांनी त्यासनी कळालं की श्रीशाचा बर्थडे, मग त्यांनी श्रीशासाठी 1500 रुपये पाठवलं ड्रेससाठी. तर विषय असा झाला आहे की ऑलरेडी आम्ही दोन ड्रेस तिला घेतलेले. मग त्यानंतर ते म्हटले ड्रेस घ्या. मग म्हटला श्रीशाच्या मम्मीनं त्या ताईसनी फोन केला की ताई म्हटलं, मग दोन ड्रेस घेतली होती तिनं, मग काय करायचं? तिने म्हटलं तिला जी पसंत पडेल ती घ्या मग त्या पैशात. मग आता विषय असा झाला, ती म्हटली मला चप्पल घ्यायचा आहे मस्तपैकी असं सँडल. मग तिच्या पसंतीनं आता सँडल घ्यायचा आहे आणि राहिलं पैसे त्यात, तर केक पण त्याच पैशाने घेणार आहे आम्ही. बघ्या कसं कसं बाळा पैंजण येते आडवं, त्यामुळे रुकतोय तुला. हा.
हा.
हे बरोबर बसतंय.
कलर दाखवा.
बाई छान दिसतंय, मस्त दिसतंय.
छान वाटतं.
होय, तुला आवडलं का?
आवडलं.
मग घेऊन टाकाई जाऊ केक बघाय मग आता.
हा, ठीक आहे.
बसतोय पण आणि छान.
किती नंबर आहे?
तो
3. तू 2 म्हणत होतीस.
अहो, मला वाटलं.
चला, तर श्रीशाने घेतलेली आहे ती चप्पल आता आणि लगेच पसंत केलंच ग. मला वाटलं अर्धा तास घुमवतेस ते.
मला तितकं आवडलं होतं हे खरं बसत नाही.
हा, मग त्यात असेल की मोठी साईज. होय, त्याच्यात मोठी साईज आहे काय?
नाही तिकट पप्पा, तुम्ही नेट आहे.
बर बर, चालतं चालतं, चला.
छान पण आहे
विदाउट क्रीम चाहिए।
आणि दुर्गाच्या बर्थडेला.
तर ह्या हाय असा केक श्रीशाला पाहिजे, फक्त त्याच्यावर पाहिजे मेकअपचं.
मेकअप, हाँ, मेकअप का थीम
मेकअपचं थीम पाहिजे सगळं. मग मिळेल का आपल्याला?
700 रुपये लगेगा।
हा,
पप्पा, तो दुर्गाच्या बर्थडेला घेतला.
700 रुपये लगेगा।
700 किती आहे? 1 kg किती आहे?
1 kg।
एक
दुसरा चॉकलेट केक बघा.
कुठला चॉकलेट?
चॉकलेट केक बाबा केक.
आईस केक मध्ये चॉकलेट केक येतो.
हाँ, आइस केक में चॉकलेट केक आएगा।
मग आईस केक आपल्याला नको आहे. ह्यो केक एक नंबर आहे. हो का? यात का नाही मेकअपचं करा.
नहीं, सादा है, सादा ही है।
पप्पा रुको, राहू दे.
अभी अभी बना,
तो दुर्गाच्या बर्थडेला पण केला होता. दुर्गाच्या बर्थडेला तोच घेतला होता.
अभी बना के रखे हैं इसको।
कुठला त्यो? त्याला डिझाईन वेगळी होती बाळा.
दो बना के रखे, इसको रेडी किए, इसको बाद इसको रेडी रेडी कर देंगे। मैं मेकअप से थीम ना।
हा, मेकअप चाहिए.
ठीक है,
कल चाहिए.
ठीक है, ठीक है, ऑर्डर दे दीजिए।
हा, तर आम्ही डायरेक्ट आलो इथंच फॅक्टरीत आणि श्रीशासाठी केक घेतलेला आहे आता.
हाँ हाँ, पिंक पिंक कलर कर देंगे, नारियल खोबरा डाल के पिंक कलर मेकअप से थीम चलेगा या परी से थीम?
हा, या पोरीसाठी.
परी, बारबी डॉल परी चलते ना?
हा, परी परी बार्बी डॉल. चल
ठीक, 700 रुपये।
चल, ॲडव्हान्स देऊ?
एडवांस दे दीजिए, पेमेंट दे दीजिए एडवांस दे दीजिए,
कुठं देऊ ॲडव्हान्स?
किधर दो ॲडव्हान्स.
किधर नाही ग. हा बरं, किधर दो ॲडव्हान्स बस का?
उस पर डाल दीजिए एडवांस उसको।
भाव फुकटचा का? बघ कुठला पाहिजे आता तुला यातला. एक डबा घ्यायचा.
डब्बा येतोय.
हा, तर उद्या श्रीशाचा आहे स्कूल. स्कूलमध्ये चॉकलेट वाटायसाठी इथं आलोय आता आम्ही.
दोघीतला बर्थडे कोणाचा आहे?
माझ
कधी?
उद्या.
उद्या बड्डे आहे, उद्या स्कूल आहे आणि 2-3 दिवस सुट्ट्या होत्या.
2 दिवस असं का? कुठलं हाड.
नाही गे.
Chocolate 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 एक. हा, हे कुठलं आहे बघ बरं. हे हे घेतेस?
थोडंच आहे.
ते खालचा बघ बरं, बारका पुडा बाळा कुठला आहे? हा, दे.
बॉक्स.
बॉक्स नो, पुडा. हे नको घेऊ, हे नाही चांगलं लागत.
हे.
हे पुडा घे खालचा. हा, त्यो.
हे पप्पा, चॉकलेट आहे.
आज चॉकलेट न वाटते, गुलकंद आहे. ठेव तिथं. बरं, मी घेऊ का?
कुठं?
मी घेतो म्हटलं ग.
Coffee chocolate.
Coffee नव ही. पार्ले बाळा. होय, घेऊया. लय भारी लागते चॉकलेट ते. कायम तीच खातेस इकलीर. ही पार्ले घे, चांगलं लागतंय. दोन पुढे घेऊया.
ही नका. पप्पा.
ओके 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 ओके, आपण हुडकत होतो पहिल्यातलं.
किसवी.
हा, किसमी. हे दोन पुढे घे, बाद झालं.
मला नाही आवडत.
काय?
भविष्यात अजून एक.
बास की दोन.
आओ, परत काय येणाऱ्या मुलाचं.
बर, हे धरा. चला, हे तीन पुढं झालेले आहे. चलो दुर्गा, तुला काय?
ठीक आहे.
तुला बघ काय पाहिजे यातलं. घ्या, चला.
पप्पा.
तर दुर्गाला घेतली ही चॉकलेट, पेरू चॉकलेट. नाही ते आता बस. चला.
प्लीज प्लीज.
घे मग. कितीला आहे?
तर 10 रुपये.
दोन घे. नाही, दोन. श्रीशा ही आपली समूह. तीन घे.
घे, घ्या की. 30 रुपये झाले.
थांब, घेतो.
बस, मला कळतं.
दुर्गा, घे.
कसं काढायचं?
बरं, थांब, मी काढतो.
इधर इधर.
थांब, राहू दे.